तामसा अर्धापूर रस्त्यावर कार पुलातून खाली उतरली असून आपण या ठिकाणी बघू शकता, पुलास शॉर्टकट कठडे असल्यामुळे व रस्त्याच्या कामामुळे कार खाली उतरली आहे. तामशाहून नांदेडकडे जाणारी कार अर्धापूर नजीक आपण या ठिकाणी बघू शकता की रस्त्याच्या कडेला खाली उतरल्याने एक जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्रत्यक्ष जनदर्शनी दिली आहे. या राष्ट्रीय महामार्गावर पुलास कठडे नसल्यामुळे कार खाली उतरली आहे. एक जण जखमी झाल्याची माहिती या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली आहे. तामशाहून नांदेडकडे जाणारी कार अर्धापूर नजीक मुंजा लवणाजवळ खाली उतरल्याने एक जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली आहे. कार खाली उतरल्यामुळे एक जण किरकोळ जखमी झाल्याने या ठिकाणी अनेक नागरिक बघत आहेत, कारमध्ये कोणाला मार लागला काय. अर्धापूर तामसा रस्त्यावरील मुंजा लवण पुलाजवळील ही घटना आहे. अनेक नागरिक बघत आहेत की अपघातात कोण जखमी झाला काय नाही याची माहिती घेत आहे. या ठिकाणी कुठल्याही दिशादर्शक फलक नसल्याने अपघात झाल्यामुळे नागरिक बघत आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या अपघाताकडे लक्ष देऊन रस्त्याच्या कडेला दिशादर्शक फलक व लावावे अशी मागणी जनतेतून होत आहे.